पालक संघर्ष समितीच्या लढ्याला यश, शाळेने रोखून धरलेली निकालपत्रे व दाखले वितरित. अभिनव बाल विकास मंदिर, उत्तम नगर, सिडको, नाशिक या 100% अनुदानित शाळेकडून विद्यार्थ्यांची निकालपत्रे आणि दाखले रोखून धरल्याप्रकरणी पालक संघर्ष समितीने दिलेल्या लढ्याला यश मिळाले आहे. शनिवारी शाळेने सर्व पालकांना मुलांची गुणपत्रके आणि दाखले वितरित करण्यास सुरुवात केली. या शाळेने 100% अनुदानित असतानाही पालकांकडून बेकायदेशीरपणे 7500 रुपये फी वसूल केली. याशिवाय आदर्श शिशु विहार या विना अनुदानित शाळेत मागील वर्षी फीमध्ये बेकायदेशीररित्या 1500 रुपयांची वाढ करून 5500 रुपये फी वसूल करण्यात आली होती. याला विरोध करत पालकांनी एकमताने अनधिकृत फी भरू नये असा निर्णय घेतला होता. 1 मे रोजी निकालाच्या दिवशी शाळेने फी भरल्याशिवाय निकाल न देण्याचा अट्टहास धरला. या विरोधात पालकांनी शाळेसमोर ठिय्या आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यानंतर पालकांनी शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण यांची भेट घेत आपली व्यथा मांडली. उपसंचालकांनी तात्काळ मुख्याध्यापिका ज्योती पवार यांना पत्राद्वारे सूचना दिल्या. या पत्रात महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क विनिमयन अधिनियम 2011 आणि शिक्षणाचा हक्क कायदा 2009 नुसार फी भरली नसली तरी मुलांचे गुणपत्रक आणि दाखले देणे बंधनकारक असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. शाळेने जर आदेश पाळले नाही तर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊ शकतात, असा इशाराही देण्यात आलाय. 17 मे रोजी पुन्हा शेकडो पालक शाळेत एकत्र झाले. उपसंचालकांच्या आदेशाची प्रत शाळेला दिल्यानंतर शाळा प्रशासनाने नमते घेतले आणि निकालपत्रे व दाखले वाटपास सुरुवात केली. मात्र मुख्याध्यापिका पवार यांनी काही पालकांना पुढील वर्षी प्रवेश नाकारण्याची धमकी दिल्याची तक्रारही करण्यात आली आहे. यावेळी पालकांनी अंबड पोलीस ठाणे गाठून पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्याकडे शाळेविरोधात तक्रार दिली. शाळेने शिक्षण उपसंचालकांच्या आदेशाचं उल्लंघन केले असून गुन्हा नोंदवावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर या आंदोलनात पालक संघर्ष समितीचे महेश पाटील, संदीप गांगुर्डे, किरण गायकवाड, पुष्पेंद्र महाजन, धनराज वाघ, शोभा नारखेडे, स्वाती सोनवणे, सचिन मते, अश्विनी हाके, कविता शिंदे यांच्यासह शेकडो पालक उपस्थित होते. प्रतिनिधी, NASHIK.
सर्व जे पालक आहेत ते सर्व गोर गरीब कष्टकरी कामगार वर्ग आहे. अभिनव बाल विकास मंदिर ही जी पहिली ते चौथी ही जी शाळा आहे ही 100% अनुदानित शासन 100% अनुदानित शाळा आहे. तसेच आदर्श शिशुविहार ही जी नर्सरी ते मोठा गट ही जी शाळा आहे ही शासनाने नॉन ग्रँटेड किंवा विना अनुदानित अशी शाळा आहे. परंतु ह्या संस्थेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये पालकांनी गेल्या 2 वर्षांपासून शिक्षण विभागाचे प्रधान सचिव असतील, महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील, मुख्यमंत्री असतील, शिक्षण विभागाचे शिक्षण उपसंचालक असतील, शिक्षण आयुक्त असतील, नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा ना शिक्षण विभागातले शिक्षण विभागातले प्रशासन अधिकारी असतील, या सर्वांना गेल्या 2 वर्षापासून शेकडो निवेदनं दिलेली आहेत. परंतु आजपर्यंत पालकांना यांनी कुठलाही न्याय मिळवून दिलेला नाही आहे. म्हणून शेवटी पालकांना पालकांची हक्काची लढाई आज रस्त्यावर येऊन रस्त्यावर उतरून पालकांना आज लढाई लढावी लागते. 1 मेला शाळेचा रिझल्ट होता, मुलांना गुणपत्रक द्यायची होती. शिक्षण हक्क कायदा असं म्हणतो की कुठल्याही मुलाला शाळेमध्ये गुणपत्रक, दाखले तसेच मुलांचे प्रवेश हे कुठलीही शाळा अडवू शकत नाही शासनाच्या धोरणाप्रमाणे. शिक्षण हक्क कायद्यानुसार जर असे प्रवेश अडवले, जर मुलांचं शिक्षणाचं नुकसान केलं तर अशा शाळेवर व संस्थेवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. हे सर्व शाळा व संस्था प्रशासनाला माहिती आहे, तरीसुद्धा यांनी आजपर्यंत कुठलीही दखल घेतली नाही व पालकांचे रिझल्ट अडवून ठेवले. यासाठी गेल्या 1 मे रोजी हजारो पालकांनी आम्ही आंदोलन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.